नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. काल एक सोशल मीडियाला GR झळकत आहे, तो GR तुम्ही पाहिला सुद्धा असेल मित्रांनो. नेमका GRचा अर्थ काय आहे, आगामी काळामध्ये टेट एक्झामचा मार्ग मोकळा झालाय का रिअलमध्ये, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला मित्रांनो, TET 3 साठी आता हीच वेळ आहे अभ्यास करण्याची, GR वाचण्याची आणि विद्यार्थी मित्रांनो येणाऱ्या अपडेटनुसार आपल्याला अपडेट राहण्याची. लक्षात घ्या, सर्वात प्रथम तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. GR जर बघितला मित्रांनो, डेट तुम्हाला इथे दिसेल आणि डेट पहा, इथे डेट आहे 10 फेब्रुवारी 2025, म्हणजे कालची डेट आहे. आज 11 फेब्रुवारीला आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, GR मध्ये काय म्हटलेलं आहे, महत्वाचा मुद्दा काय म्हटलंय बघा. स्थानिक स्वराज्य संस्थाच्या 10 व 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डीएड किंवा बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबतचा शासन निर्णय अधिक्रमित करण्याबाबत. सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, अधिक्रमित म्हणजे काय, तर तो कॅन्सल झाला. अधिक्रमित म्हणजे या ज्यांना नियुक्ती आहे, तर समजा 11 महिन्याची नियुक्ती दिली होती त्यांना, तेवढे दिवस त्यांना त्या जागेवर ठेवलं जाईल आणि त्यानंतर त्यांना काढून टाकलं जाईल. आणि मित्रांनो TET 3चं नियोजन आहे. जसं आता विद्यार्थी मित्रांनो सरकार बदललं, सरकार चेंज झालं, म्हणजे सरकारमध्ये जे काही लोक आता सध्या शिक्षण मंत्री म्हणून नियुक्त आहेत ते सर्व काही पॉझिटिव्ह आहेत TET 3 घेण्यासाठी, याच्यामध्ये कुठलंच दुमत नाही. मित्रांनो थोडंसं लेट पण थेट होणार आहे, लक्षात ठेवा, लेट पण थेट होणार आहे. अपडेट मिळवण्यासाठी माझ्या या संपर्क क्रमांकावर संपर्क साधायला विसरू नका. तर हा संपर्क क्रमांक व्हॉट्सअप आहे मित्रांनो, 9665484048. विद्यार्थी मित्रांनो अभ्यासाला गती देणारा आणि विद्यार्थी मित्रांनो वेळोवेळी तुम्हाला अपडेट दिलं जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अभ्यासात असलेला गॅप आपल्याला भरून काढायचा आणि अभ्यास करणं गरजेचं आहे. आता कंत्राटी तत्वावरील भरती कॅन्सल झाली म्हणजे या पदावर जे काही 1 पेक्षा 10 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या पदावर रिक्त जेवढे काही पद आहे तिथे गव्हर्नमेंट टीचर पाठवला जातो. आता माझे बरेच मित्र कॉल करतात, सर म्हणतात की साधारणपणे आमच्या पटसंख्या 20 पटसंख्या आहे, कुठे 10 पटसंख्या आहे, कुठे 5 पटसंख्या आहे, तिथे त्यांना झेडपीच्या स्कूलला टीचर देणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो साधारणपणे, साधारण म्हणतोय मी, एक साधारणपणे 15,000 भरती होईल. किती? 15,000 त्यापेक्षा कमी होणार नाही बरं का, जास्त होईल पण 15,000 TAITच्या 3च्या माध्यमातून भरती होणारच आहे. कारण बघितलं तर बिहारच्याही तुलनेत शिक्षणाचा टप्पा आपला खाली गेलेला आहे. अगोदर बिहार पूर्ण खालीपणे खाली होतं, त्याच्यापेक्षा सुद्धा आपण महाराष्ट्रातील शिक्षण पद्धतीमध्ये खूप कमी विद्यार्थी सुशिक्षित दिसून येत आहेत किंवा पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचा वाचनाचा कल असेल, बऱ्याच गोष्टी आहेत. आणि तीन डिपार्टमेंटमध्ये अजून पण सांगतो, तीन डिपार्टमेंटमध्ये भरतीला कधीच खंड नाही. एक म्हणजे आरोग्य, एक म्हणजे आरोग्य, त्यानंतर दुसरं म्हणजे शिक्षण, शिक्षण डिपार्टमेंट आणि तिसरं डिपार्टमेंट म्हणजे गृह खातं. गृह खातं मित्रांनो लक्षात ठेवा, या तीन डिपार्टमेंटमध्ये शासनाला भरती करावीच लागेल. वेगवेगळे जे काही शारीरिक आजार निर्माण होत आहेत आणि रिक्त पदसंख्या त्यांना भरल्याशिवाय पर्याय नाही. सुशिक्षित व चांगला समाज निर्माण करण्यासाठी शिक्षण विभागामध्ये सुद्धा पदसंख्या आगामी काळामध्ये खूप मोठ्या मोठ्या असणार आहेत. प्राध्यापक भरतीपासून ते शिक्षक पहिली ते पार ग्रॅज्युएशन पर्यंत भरत्या होणार आहेत, त्याच्यामध्ये कुठलंच दुमत नाही. आणि तिसरं खातं म्हणजे गृह विभाग. सुरक्षेच्या बाबतीत गृह विभागामध्ये चांगल्या भरत्या होणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढे जर बघितलं, GR ची रूपरेषा बघून घ्या. GR मध्ये काय काय सांगितलंय? GR मध्ये 2022च्या दुसऱ्या टप्प्याला चालू झाले असं सांगितलंय. सरळ सरळ 2022च्या दुसऱ्या टप्प्याला चालू झाले. शिक्षक भरती अभियोग्यता चाचणी गुणाच्या आधारे करण्यात येणाऱ्या शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा 20/1/2025. म्हणजे अजूनपर्यंत आपल्याला ऍक्सेस भेटलेला नाही स्वप्रमाणपत्राबाबतचं. पण लक्षात घ्या मित्रांनो, सर्व म्हणजे संस्था चालकांना ऍक्सेस भेटले, रिक्त पदसंख्या तिथे कशा पद्धतीने आहे ते सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. आणि आता लवकरच एक साधारणपणे मला वाटतं 25 फेब्रुवारी पासून चालू होईल. 25 फेब पासून तुम्हाला स्वप्रमाणपत्रासाठी मुभा दिली जाईल. जे की लोक 2022 TAIT exam दिलेली आहे त्यांच्यासाठी सांगतोय, ठीक आहे. आणि आता याच्यामध्ये या संदर्भात काय सांगितले, शासनाने शासन निर्णय अधिक्रमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती, म्हणजे विचारात आहे, 100% ते अधिक्रमित झालेलं आहे. आता ते कंत्राट संपलं म्हणजे सर्व लोकांची कंत्राट पद्धतीत ज्यांची नियुक्ती झालेली आहे त्यांना ते कॅन्सलेशन होईल आणि विद्यार्थी मित्रांनो तिथे प्रॉपरली शिक्षक निर्माण होईल, म्हणजे प्रॉपरली गव्हर्नमेंट थ्रू शिक्षक पाठवला जाणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आगामी काळामध्ये जर शिक्षक व्हायचं असेल तर TAIT एक्झामची तयारी करावी. त्यासाठी आपला संपर्क क्रमांक, ऑनलाईन क्लास आहेत, घरी बसून तुम्हाला निवांतपणे क्लास करता येईल. विशेष म्हणजे क्लासमध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्व विषय शिकवले जातात, वेळोवेळी टेस्ट पेपर असेल, नोट्स दिल्या जातात. आणि विद्यार्थी मित्रांनो, रिझनिंग मॅथ सारख्या विषयामध्ये साधारणपणे 110 गुणाला असतं, 110 100+ मार्क मिळवून देण्याची हमी असते. Basic, advance plus exam oriented, IBPS pattern असू द्या, कुठलाही पॅटर्न असू द्या, त्या पॅटर्ननुसार तुम्हाला शिकवलं जाईल आणि आगामी काळामध्ये 150+ होण्याचं स्वप्न आपलं साकार करायचं आहे. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.